शिवसकाळ मित्रांनो, काल रात्री उशिरा इथं पोचल्यानंतर ना आमचा राहण्याचा मुक्काम हा इथे केला होता. ह्या घरामध्ये आम्ही झोपलो होतो. जेवणाची सोय पण इथेच केली होती. जेवण सगळं करून रात्री आम्ही झोपलो. सकाळी उठून सगळ्यांचा आवरून नाश्ता केला व आता पुन्हा आपल्या मोहिमेच्या दिशेने माघारी निघालो आहे पन्हाळगडाकडे. आज सकाळपासून जरा पावसाने ताव धरला आहे, तरी आज तर खूप मजा येईल असं वाटतंय. बघू पुढं ह्या गोष्टींचा सगळ्यांचा आनंद घेऊया. सगळे रेनकोट घालतायत आणि आपल्याला ह्या वाटेहून आता वर जायचं आहे आणि पन pavankhind कडे आपल्याला जायचं आहे. आता इथे आपण राहिलो होतो, आता इकडून आपल्याला ह्या मागच्या रस्त्याने pavankhind कडे जायचं आहे. आता जराशी चढाई आहे, जरा बारीक असा पाऊस चालू आहे आणि चिखल वगैरे सगळे आहे. गाडगे सर, काय मत आहे तुमचं आजच्या दिवसाबद्दल, कालच्या दिवसाबद्दल?
कालचा दिवस सुंदर गेला आणि आजचा दिवस हा त्याच्यापेक्षा जास्त आव्हानात्मक असणार आहे. कालच्या दिवसामध्ये साधारण तीन ओढे आपल्याला क्रॉस करावे लागले. आजच्या दिवसामध्ये पन्नासपेक्षा जास्त ओढे आपल्याला क्रॉस करायचे आहेत.
आणि तो प्रवास एकत्र करायचा होता.
हो, तो सगळा प्रवास आपण सगळे एकत्र करणार आहे.
<laughs> चालेल, चला बघूया. आजच्या प्रवासातील हा पहिला वडा आता आपण प्रवास करणार आहे.
आम्ही काय आणले नाही, त्यांनी ठेवली असेल गाडी.
काल चव्हाण सर आम्हाला जॉईन करू शकले नाहीत व त्यांनी काल नाही आलो म्हणून आज पण नाही येणार हा विचार न करता आज पुन्हा आमच्याबरोबर pavankhind चा प्रवास सुरू केला आहे. तुमचं काय मत आहे सर?
काय नाही, कालचा trek मिस झाल्याचा खूप अ, दुःख होतंय. आज निश्चित कालचा आनंद भरून काढू. जय शिवराय.
जय शिवराय. चला, हाच उल्हास जवळपास वय असेल यांचं चाळीस पंचेचाळीस पन्नासच्या पट्ट्यामध्ये, पण ह्यांचा उल्हास हा अठरावीस वर्षांच्या तरुण पिढीसारखा आहे आणि त्या उल्हासाला हाताला धरून ते pavankhind चा प्रवास आपल्याबर आता पुढचा करणार आहेत. आपण करूया आता, घेऊया जराशी मज्जा ह्या निसर्गाची, या पावसाची व या मोहिमेची.
बूट भिजून द्यायचा नाही बरं का, बूट भिजला नाही पाहिजे.
का?
इकडून पण
नमस्कार मित्र.
शिवराष्ट्र ट्रेक्समध्ये आपण आता trek मोहीम करतोय आणि ह्या मोहिमेमध्ये काही जे सभासद आहे, म्हणजे जे सदस्य आलेत trek करायला, आपण त्यांचं जरा मनोगत घेऊया. बोला.
सायकल प्रेमी कोरेगाव.
बर,
अतिशय सुंदर असा हा trek आहे. पन्हाळगड ते pavankhind हा पहिलाच अनुभव आमचा आहे. आणि असं हे घनदाट जंगल, यामधून निसर्गातून जी काही पाऊलवाट आहे त्यातनं जाण्यात जो आनंद आहे तो अनुभवणं सर्वात महत्त्वाचं आहे. आणि प्रत्येकानं हा एकदा तरी अनुभवला पाहिजे असं आमचं सर्वांचं मत आहे. काय बापू, तुमचं काय मत आहे याच्यावर?
एक नंबर, एक नंबर. हा trek एक नंबर आहे. बोला मस्त.
हा, या ठिकाणी आज आपण अतिशय इतकं सुंदर वातावरण आहे आणि हा पन्हाळगड ते विशाळगड आज आम्ही pavankhind मध्ये जाणार आहोत की ज्या ठिकाणी बाजीप्रभूंनी पराक्रम केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना या कठीण समय या रस्त्यातून त्यांनी जाणं भाग होतं आणि या स्वराज्य रक्षणासाठी एक मोठं कार्य केलेलं आहे आणि त्या कार्याचा आदर्श आम्ही या ठिकाणी सर्वांच्या समोर ठेवणार आहे. आणि आम्ही आज pavankhind ही आज सक्सेस करणार आहे. Life is beautiful,
मोहीम फत्ते करणार आहे. हां,
मजाच मजा, मजाच मजा.
मजाच मजा. Life is beautiful.
जवळपास दोन अडीच तास जंगल वाट, पुन्हा दाटी, गंधा दाटी हे सगळं पार करून चिखल पाण्यातून आपण शेवटी एका डांबर रस्त्याला लागलो आहे. जवळपास असंच हा एक दीड किलोमीटरचा पट्टा आहे आणि त्यानंतर पुन्हा आपण जंगलात जाणार आहे. आणि ह्या गावाचं नाव माळीवाडी आहे,
माळेवाडी.
Balewadi.
बाळेवाडी आहे का? हां, बघू शकतो. आता हे सगळे थकून इथं थांबलेत आणि काही पुढचा प्रवास लगेच तसंच चालू ठेवत आहेत कंटिन्यू.
हम्म. कंटिन्यू.
रस्त्याने जाताना आपल्याला ही छोटी मुलं भेटतात आणि त्या आपण असं त्यांना खाऊ देऊया.
चित्र काढायचं का? नाव काय? दैवती. मस्त नाव आहे.
आपल्या आधी प्रवास केलेले व्यक्तिमत्व आपल्याला इथं भेटले आहेत. आम्हाला वाटले यांनी pavankhind गाठली असेल. काय म्हणणं आहे सर तुमचं?
आज आमचा एक मित्र थोडा इंजुर्ड झाला आहे आणि त्याच्यासाठी मग आम्ही सगळेजण गप्पा मारत गाणी म्हणत चाललोय.
बर
त्यामुळं रिलॅक्समध्ये आता चाललोय.
सर, काय वाटते कालचा प्रवास, आजचा प्रवास?
कालचा प्रवास अतिशय सुंदर होता. आज जराशी आपल्या मित्राला सोबत घेऊन चालायची, त्यामुळे मस्तपैकी गाणी गात म्हणत एन्जॉय करत आम्ही pavankhind कडे आगेकूच करत आहोत.
बरं बरं चालेल. आणि अशी सगळी मंडळी इथे थांबले आहेत. तिथे एक आजी आहेत, त्यांनी एक छोटंसं दुकान टाकल्यागत केलं आहे. तिथे ते चहा नाश्त्यासाठी त्यांनी आणलेलं आहे. येणारे प्रवासी लोकांना ते तिथं पुरवण्याचा प्रयत्न करत आहेत.
आम्हाला परत वाईट वाटेल. आम्हाला घोंगडी नाही तर आधी पावसा पाण्याचं लांब दिवस आहे, असं नका करू ना आम्हा. काळजी करू.
आता पठाराचा रस्ता पूर्ण करून पुन्हा एकदा जंगलात आपली वाटचाल चालू झाली आहे.
हाच आहे तो धबधबा किंवा जो ओढा. पाणी सध्या खूप कमी आहे पाऊस नसल्यामुळे. आता हा ओढा पार करून आपण पांढरी पाणीच्या दिशेने पुढेच जात आहोत. सर्व लोक इथे पाण्यात भिजून त्या ओढ्याची मज्जा घेत आहेत. पाणी कमी असल्यामुळे हे मज्जा घेणं शक्य झालंय.
उभा जरा, उभा असा जरा.
या मोहिमेतील ह्या टप्प्यातील सगळ्यात शेवटचं गाव आता आपल्याला इथं दिसतंय. ते गाव, त्या गावातून पुढे जाऊन आपल्याला आता खाली पांढरपाणी ह्या गावात थांबायचं आहे. तिथं आपलं जेवण और पुढचा काय कार्यक्रम आहे त्याच्याबद्दल आपल्याला माहिती भेटणार आहे. अखेर इथे ऑफरोडिंग संपली. आता रस्त्याने आपल्याला पावनखिंडीच्या दिशेने जायचं आहे. आता आपण आता पांढरपाण्यात पोहोचू. आपण खाली उतरल्यापासून रस्त्याने चालत येत असताना आपल्याला इथे पुढे आल्यानंतर अर्धा किलोमीटर पुढे आल्यानंतर ना शिवकालीन मार्ग प्रवेशद्वार दिसतो, जिथून खरा रस्ता आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला पुढे पांढर पाण्याची विहीर पाहायला भेटते. पण आपण आता सध्या ह्या रस्त्यातून न जाता आहे तसं डांबर रस्त्याने पुढे जाणार आहोत, कारण की पुढे आपली जेवणाची सोय केलेली आहे आणि तिथून पुढे आपण पावनखिंडीकडे जाऊ. पाय येत आहेत.
आणि सोहन दादा, आम्ही सगळे इथं पोहोचलेलो आहोत.
कसं पोचला?
पोहोचून आजच्या दुपारचा जो आमचा ठरलेला होता त्याप्रमाणे आम्ही सुरुवात केलेली आहे.
तिथं थांबायचं थांबायचं कारण हे ते थांबून त्या
बर,
सर्वांच्या स्वागतासाठी आम्ही तयार
मागं फोटो घालून करून जेवण घेऊन येणे.
लंच, कडधान्य, डाळीची आमटी, मस्त चपाती, मस्त चपाती आणि लेमन राईस.
तर आपण पांढरपाणी इथे जेवण केलं आणि नंतर आपण पावनखिंडीच्या दिशेने पुढे चाललोय. चालण्याची आता जरा पण इच्छा नाही आहे, कारण खाल्ल्यामुळे असं पूर्ण सुस्तावलं आहे. वरून चालून चालून पाय पण दुखतायत.
पण आता मोहीम पूर्ण करायची आहे म्हणून आपण पावनखिंडी दिशेने आगेकूच केलेली आहे. बघूया आता आपण किती वेळ चालू शकतोय, कारण की थोड्या वेळानंतर ना मागून आपल्या गाड्या तिथे येणार आहेत, तेव्हा ते आपल्याला रस्त्यातून पिक करून पावनखिंडीपर्यंत घेऊन जातील. त्याच्या आधी आपल्याला जितका वेळ चालता येईल तितकं चालण्याचा प्रयत्न करूया आणि ही मोहीम पूर्ण करूया. जय शिवराय. पावनखिंडीकडे जात असताना आपल्या उजव्या हाताला छत्रपती शिवाजी महाराजांनी एक पांढरपाणी या गा गावातील ग्रामस्थांसाठी एक विहीर बांधलेली आहे, ती बघण्यासाठी आपण जात आहे. इथून एक पाच मिनिटाच्या अंतरावरच ती विहीर आहे, आपण ते आता बघूया. मेन रस्त्यापासून एक पन्नास ते शंभर मीटर अंतरावरच आपल्याला ही विहीर खाली आल्यानंतर दिसून येते. ही छत्रपती शिवाजी महाराजांनी येथील पांढरपाणी या गावातील प्रजेसाठी ही विहीर बांधली होती आणि विहिरीत पाणी बघू तर भरलेलं आहे आणि एकदम साफ पाणी आहे आणि इथून छोटीशी वाट आहे खाली जाण्यासाठी, आपल्याला हे दिसून येतं. तर लिहिले राजा राजांना सांगा लेकी बाळींसाठी एक विहीर बांधायला, आणि त्यांनी ते ती विहीर बांधली. सकाळपासून चालू केलेल्या trek मध्ये आता कुठे सुटकेचा श्वास घेतलाय, कारण की आता आपल्याला pavankhind दिसू लागली आहे. आता इथून जवळपास एक दोनशे ते तीनशे मीटर अंतरावर pavankhind आहे, ते स्मारक आहे. तिथून खाली गेल्यानंतर आपल्या बाजीप्रभू देशपांडे यांची समाधी पाहायला भेटेल. सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद बघू शकतो आपण
हे मला पण दाखव, मला पण दाखव,
की खूप काही वेदना सहन केल्यानंतर पाय उचलत नसताना ही पाय पुढे ढकलत ढकलत ही मोहीम पूर्णपणे फत्ते केलेली आहे.
मोहीम फत्ते केलेली आहे.
ही जी दिसत आहे समोर ती पूर्ण pavankhind आहे, म्हणजे तिची खोरी आहे ती.
आपण आता पोचलो आहे बाजीप्रभू देशपांडे यांच्या समाधीपाशी, जिथं लढाईत त्यांना वीरमरण आलं व तिथे आपल्याला खाली दिसत आहे ती pavankhind आहे आणि वर इथं त्यांची समाधी आहे. आता आपण तिथं पाया पडूया आणि जरा खालील नजारा बघून पुन्हा माघारी प्रस्थान करूया. ते समाधी आणि इकडच्या बाजूला आपल्याला पावनखिंडीत पडलेलं पाणी पाहायला भेटतंय. पन्हाळा ते pavankhind या मोहिमेसाठी आपले काही मावळे आपल्याबरोबर होते, त्यांच्याशी जरा आपण बोलूया की त्यांना हा ही जी पद भ्रम भ्रमंती आहे ती पूर्ण केल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे तो काय व्यक्त करतोय हे जर आपण बघूया त्यांच्या बोलण्यातून. बोला.
हां, सांगा सांगा हां,
पन्हाळा pavankhind हे बऱ्याच वर्षापासून स्वप्न होतं, ते अखेर कालच्याला यशस्वी होण्याचा प्रयत्न म्हणजे पूर्ण होण्याचा प- प्रयत्न झाला. तर कालपासून आम्ही पन्हा पन्हाळा pavankhind या मोहिमेसाठी निघालो होतो. काल दिवसभर trek करून संध्याकाळी कर्फ्यू या ठिकाणी मुक्काम करून आज सकाळी पुन्हा तिथून trek ला सुरुवात केली आणि तर संध्याकाळी जवळजवळ साडेचार पाच वाजता आम्ही या पावनखिंडमध्ये पोहोचलो आहे. संपूर्ण जी मोहीम होती ती चांगल्या प्रकारे यशस्वी पूर्ण केली आणि या मोहिमेचा संपूर्णपणे आनंद लुटला. आणि इथले पन्हाळखिंड pavankhind पाहिल्यानंतर असं की त्या खोल दरीतून आपलं सैन्य वरती त्या मावळ त्या गनिमांना येऊन देत नव्हतं, हे पाहून खरंच मन अगदी भरून येतं किंवा मनाला खूप शांती वाटते की या ठिकाणी आपल्या मावळ्याने अशा ठिकाणी अशा प्रकारे अशा गनिमांना रोखून धरून आपल्या शिवाजी महाराजांना सुखरूप सुटका करून जाण्यास मार्ग मोकळा करून दिला होता.
ओके, अजून कुणाला काही बोलायचं असेल?
महाराष्ट्रामध्ये अनेक वाऱ्या साजऱ्या केल्या जातात, त्यापैकीच पन्हाळा ते pavankhind ही एक वारी आहे आणि ही प्रत्येक मावळ्याने पूर्ण करावी अशी माझी इच्छा आहे.
बरं, आणि कोणाचं?
आज आयुष्यात मी पहिल्यांदाच trek साठी आलो, कोणत्याही म्हणजे त्यातली पहिली trek विशालगड ते सॉरी पन्हाळा ते विशालगड pavankhind.
pavankhind.
हां, शिवराज सरांनी मला कॉल करून सांगितले की बाबा trek आहे, अठ्ठावीस तारखेला trek होती पण ती कॅन्सल झाली काय कारणास्तव, काय म्हणजे परमिशन नव्हती काय नव्हती, त्यामुळे तर ती trek पुढे ढकलून दहा तारखेला घेतली. सुट्टी वगैरे ॲडजस्ट करून सर्वांनी सगळेजण आले, मी पण आलो आणि हा trek कंप्लीट होईल का नाही अशी मला शंका होती, परंतु ती या सर्वांच्या साथीनं, हे जे सर्व शिक्षक वर्ग आहेत, सर आहेत, हे फौजी आहेत, हे मित्र आहेत सगळे, या सर्वांच्या साथीनं परत सोहम आहे, आम्ही कंटिन्यू एकत्र होतो, या सर्वांच्या साथीनं कंप्लीट झाली. खूप आनंद होत आहे.
Okay okay, चल जय
जय शिवराय,
जय शिवराय,
जय
जय
बोला तुम्ही.
भवानी.
शिवराष्ट्र, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय.
स्वामीनिष्ठा स्वामीनिष्ठा ही काय असते हे आपण बाजीप्रभू देशपांडेंच्या उदाहरणानं आज आपण या ठिकाणी प्रत्यक्ष पाहिलं किंवा अनुभवलं. आणि हे अनुभवण्यासाठी जसं सरांनी सांगितलेलं होतं की महाराष्ट्रामध्ये जशी वर्षानुवर्षे कित्येक शेकडो वर्षाची वारी चालू आहे, त्या पद्धतीची वारी आज आम्ही मावळ्यांनी पूर्ण केली, एक मोठ्या जल्लोषामध्ये पूर्ण केली, याचा आज आम्हाला अभिमान वाटतो. आणि दरवर्षी आम्ही ही वारी साजरी करण्याचा एक पण किंवा एक निर्धार आम्ही आज या आम्ही आज या ठिकाणी करतो. सगळ्यांच्या वतीनं आज आपण एक शिवाजी महाराजांना एक आदरांजली वाहूया. चला मुजरा करूया. chatrapatishivajimaharaj की
जय.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की राजमाता जिजाऊ की हर हर
जय. जय. महादेव.